दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर येथे एक इसम अवैधरित्या बेकायदेशीरपणे गांजाची विक्री करत असताना ओझर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक इसम भिलाटी महात्मा फुले चौक ओझर येथे राहत्या घरीच गांजाची विक्री करत असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत आरोपी भाऊसाहेब सीताराम बंद्रे यास ताब्यात घेतलं आहे. तसेच त्याच्याकडून 49,280 रुपये किमतीचा 2 किलो 463 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. तसेच ओझर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार. ओझर police स्टेशन येथे काल स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी अधिकारी हे गस्त करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की ओझर police ठाण्याच्या हद्दीमध्ये भिलाटी परिसरामध्ये एक व्यक्ती ही गांजा सदृश अंमली पदार्थ विकत आहे. सदर अंमलदार अधिकारी यांनी आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्ही गॅझेटेड ऑफिसर म्हणून सदर कारवाई करता मान्य वरिष्ठांना माहिती अवगत करून सदर कारवाईच्या अनुषंगाने शासकीय पंच व योग्य ती सरंजाम घेऊन सदर ठिकाणी आम्ही जाऊन छापा टाकला असता सदर ठिकाणी भाऊसाहेब सीताराम बंद्रे वय 44 हे आम्हाला अंमली पदार्थाचे गांजा सदृश मुद्देमालास मिळून आले. सदर व्यक्तीच्या ताब्यामध्ये 2 किलो 463 ग्राम गांजा हा मिळून आला. आरोपितास मिळालेला गांजा हा मी घटनास्थळावरतीच व्हिडिओग्राफीच्या सहाय्याने व ई साक्षीच्या मदतीने ताब्यात घेऊन तो जागेवरच सीलबंद केला. आरोपीला घेऊन police ठाण्यास आणले असता आज रोजी मान्य न्यायालयासमोर त्याला हजर केले. मान्य न्यायालयाने त्याला 3 दिवस police कोठडी रिमांड दिला आहे. तरी police कोठडी रिमांडमध्ये सदर गांजा हा त्याने कोणाकडून विकत घेतला किंवा त्याला कोण पुरवठा करतो याबाबतचा तपास करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.
दरम्यान याबाबत पुढील तपास ओझर police करत आहेत. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.